Lok Sabha निवडणुकीसाठी भाजप आणि shivsena यांची युती झाली असली तरी ईशान्य मुंबईतील उमेदवारांवरून मात्र अजून एकमत झालेलं नाही. शिवसेनेनं या मतदारसंघातील विद्यमान खासदार किरीट सोमय्या यांना विरोध केलाय. स्थानिक शिवसैनिकांनी सोमय्या यांच्या नावाला विरोध केला असल्यामुळे त्यांच्या अडचणीमध्ये वाढ झाली आहे. यातच आता सोमय्या यांनी मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरे यांची भेट घेण्याचा प्रयत्न केला, मात्र उद्धव ठाकरेंनी त्यांना ही भेट नाकारली आहे.
शिवसेनेची नाराजी दूर करण्यासाठी सोमय्यांचे प्रयत्न, मात्र सोमय्यांना मातोश्रीनेही नाकारली भेट. सोमय्यांच्या डोक्यावर टांगती तलवार कायम. पहिल्या दोन टप्प्यातील निवडणुकांसाठी उमेदवारांचे अर्ज भरून झाले तरी shivsena भाजपच्या ईशान्य मुंबईतील उमेदवारीचा तिढा अद्यापही सुटलेला नाहीये. त्यातच आता किरीट सोमय्या यांना मातोश्रीवरून भेट नाकारली आहे. किरीट सोमय्यांच्या उमेदवारीला शिवसेनेचा तीव्र विरोध आहे. उद्धव ठाकरे यांच्यावरती केलेल्या टीकेमुळेच शिवसेनेत सोमय्यांविषयी प्रचंड नाराजी आहे. त्यामुळेच किरीट सोमय्या यांचा पत्ता कट होण्याची शक्यता वर्तवली जाते. किरीट सोमय्यांच्या ऐवजी भाजपचे नेते मनोज कोटकांचा विचार करावा असा सूचक सल्ला मुंबई महापालिकेतील shivsena नेत्यांनी दिलाय. जागा वाटपात ईशान्य मुंबई मतदारसंघ हा भाजपकडे असला तरी या मतदारसंघात शिवसेनेची ताकद अधिक आहे. त्यामुळे शिवसेनेच्या मर्जीशिवाय येथे उमेदवार देता येणार नाही आणि याची भाजपला चांगलीच कल्पना आहे. शिवसैनिक सोमय्या यांनी केलेली टीका कधीही विसरलेली नाहीयेत. त्यामुळे ईशान्य मुंबई मतदारसंघात किरीट सोमय्या यांना शिवसैनिकांकडून मोठ्या प्रमाणात विरोध होतोय असं shivsena खासदार राहुल शेवाळे म्हणालेत.
मुंबईवर तिकीट देण्यासंदर्भातला निर्णय हा भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्या विषय, त्यांनी तो जो निर्णय घेईल तो युतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मान्य करावा लागेल. परंतु किरीट सोमय्याच्या बाबतीत शिवसैनिकांमध्ये नाराजगी आहे. महानगरपालिकेच्या निवडणुकीत त्यांनी जो प्रचार केला, चुकीचा प्रचार केला आणि खोटे आरोप केले, त्यामुळे शिवसैनिक व्यथित आहे. पण शिवसैनिकांनी त्यांची भूमिका shivsena पक्षप्रमुख उद्धवजींकडे मांडलेली आहे.
एकीकडे किरीट सोमय्या यांना शिवसैनिकांकडून होत असलेला विरोध टोकाला जात असतानाच दुसरीकडे सोमय्या यांना तिकीट मिळालं तर मी त्यांच्या विरोधात निवडणूक लढवेन असा इशारा शिवसेनेचे आमदार सुनील राऊत यांनी दिलाय. तसंच जर सोमय्यांना उमेदवारी दिली तर भाजपला ही सीट गमवावी लागेल असंही सुनील राऊत यांनी म्हटलंय.
पण आम्हाला खात्री आहे, पक्षप्रमुख उद्धव साहेबांना पूर्ण खात्री आहे की किरीटला सीट मिळणार नाही, कारण ज्या उद्धवजींकडे आम्ही बाळासाहेबांसारखं पाहतो, त्याच बाळासाहेबांवर आणि मातोश्रीवर ज्या प्रकारे किरीटनी आरोप केलेले आहेत, हे आरोप शिवसैनिकावर केले असते तर एखाद्या आम्ही विसरू शकत होतो, परंतु मातोश्रीचे केलेले आरोप आम्ही शंभर टक्के विसरू शकत नाही आणि त्यामुळे आमचा त्याला कायम विरोध राहील.
शिवसेनेच्या नेत्यांकडून सोमय्यांना विरोध होत असला तरी भाजपच्या नेत्यांनी मात्र मातोश्रीवरती किरीट सोमय्या यांच्या उमेदवारीसाठी लॉबिंग सुरू केली आहे. prasad lad यांनी मातोश्रीवरती जाऊन उद्धव ठाकरे यांची भेट घेतली असून त्यांनी उद्धव यांची समजूत काढण्याचाही प्रयत्न केलाय. त्यामुळे सोमय्या यांच्या उमेदवारीसाठी भाजप आता दबाव तंत्राचा वापर करताना दिसतंय.
पण भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची जी युती झाली आहे, एक राष्ट्रीय मुद्द्यावरती युती झालेली आहे. नरेंद्रजी मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी युती झाली आहे. त्यामुळे युतीचा निर्णय हा युतीच्या फायद्याचाच होईल आणि त्या बाबतीत दोन्ही पक्षनेते आणि राष्ट्रीय अध्यक्ष अमितभाई हे सर्व मिळून जो योग्य निर्णय आहे तो योग्य वेळी योग्य निर्णय.
त्यातच आता ईशान्य मुंबईच्या जागेसाठी इच्छुकांचं मातोश्रीवरती लॉबिंग सुरू झालंय. यात किरीट सोमय्या देखील मागे नाहीयेत. खासदार sanjay raut, सचिव मिलिंद नार्वेकर आणि नेते अनिल देसाई यांच्या मनधरणीसाठी सोमय्यांची प्रयत्नांची पराकाष्ठा सुरू आहे. मात्र या प्रयत्नांना अजूनही फळ मिळताना दिसत नाहीये. त्याचबरोबर आमदार सुनील राऊत यांनीही सोमय्यांना त्यांच्या विरोधात लढण्याचा इशारा दिलाय. त्यामुळे आता ईशान्य मुंबईत युतीकडून कोण टक्कर देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, T V nine Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.